रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत दिलासा फाउंडेशन खालापूर, पोलीस ठाणे खालापूर आणि रायगड मावळ पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने अपघातस्थळ असलेल्या ठिकाणी कॉन्व्हेक्स मिरर अर्थात बहिर्गोल आरसा बसविण्यात येणार आहे. मंगळवारी सामाजिक जबाबदारी म्हणून नरेंद्र ढोके यांच्या सहकार्याने दोन कॉन्व्हेक्स मिरर भेट देण्यात आले. रस्ते अपघात शून्यावर यावेत यासाठी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम राबविले जातात. मोफत हेल्मेट वाटप, रस्ता सुरक्षा अभियान, जनजागृतीसाठी चित्रकला, पत्रलेखन तसेच आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसवण्यात आले आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून सावरोली-खारपाडा मार्गावर खरसुंडी आणि पौध हद्दीत कॉन्व्हेक्स मिरर बसविण्यात येणार आहे. मंगळवारी खालापूर पोलीस ठाणे येथे आयोजित कार्यक्रमासाठी खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार, खालापूर नगरपंचायत नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, नरेंद्र ढोके, संगीता घाटवळ, पुंडलिक लोते, पत्रकार दीपक जगताप, दिनेश पाटील, दत्ता शेडगे, प्रसाद अटक, अभिजित दरेकर, संकेत घेवारे, सचिन भालेराव, तुषार बनसोडे, ग्रामस्थ पुंडलिक लोते, उमेश पडवकर, साहिल सावंत, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश राणे यांनी केले तर आभार दिलासा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज कळमकर यांनी मानले.
त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आज एक योग आलाय चांगला. दिलासा फाउंडेशनने सर सुरुवात केलेली मुलींना स्वसंरक्षण एक कार्यक्रम राबवून, त्याचे एक सुरुवातीचे आमचे फाउंडर डॉक्टर शिंदे साहेब आहेत, जे रायगड भूषण आहेत, त्यांनी त्यावेळी आम्हाला मदत केलेली. आम्ही चाळीस मुलींना सर प्रशिक्षण दिलेलं. थोडक्यात असं प्रशिक्षण दिलं की एखादा जर आला कोण तुम्हाला पकडायला वगैरे, तर तुम्ही स्वतःची सुटका कशी कराल, आणि त्यांना नान नान चाकूचं सर आपण प्रशिक्षण दिलेलं. चाळीस मुलींना मोफत नान चाकू दिलेले. तिथनं सुरुवात झाली या प्रवासाला. त्याच्यानंतर सर आम्ही पर्यावरण, विविध कार्यक्रम, गुण गुरुजन गुणगौरव, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा सत्कार वगैरे करता करता सर रस्ता सुरक्षा अभियानाची खूप नितांत गरज वाटली. कारण आपण ज्या भागात राहतोय तिथं राज्यमार्गाचं जाळ आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याच्यानंतर एक्सप्रेस हायवे आहे. असा एखादाही दिवस जात नाही की ज्या दिवशी आपण अपघात झालाय आणि कोण मृत्युमुखी पडलंय असं ऐकत नाही. दररोज कुठे ना कुठेतरी कानावर येते. बहुतेकदा हे अपघात हे मानवनिर्मितच असतात. म्हणजे आपण जे चुका करतो त्या छोट्या छोट्या चुकांमुळे अपघात होत असतात आणि कधी कधी परिस्थिती त्याला कारणीभूत असते. जसं काही काही रस्ते धोकादायक असतात ज्याच्याबद्दल त्या चालकाला माहिती नसते, नव्याने तो त्या रस्त्यावरनं जात असतो, तिथले वळणं, धोकादायक वळणं, तिथले काही भौगोलिक परिस्थिती माहिती नसल्यामुळे अपघात होत असतात. तर सर एक उदाहरण द्यायचं झालं तर खालापूर फाटा जो आपला आहे इथं रस्त्याचं रुंदीकरण झालं, चौपदरी रस्ता झाला. खालापूर फाट्यावर सर महिन्याला एक बळी जायचा, महिन्याला एक बळी, अक्षरशः म्हणजे दुचाकीस्वार, वळण घेणारे ट्रेलर त्याच्याखाली अक्षरशः चिरडले जायचे. महिन्याला एक बळी अशी सर तिथली आकडेवारी होती. तर त्यावेळी आम्ही काय केलं सर, पत्रकार, दिलासा फाउंडेशन आणि आपल्या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने I R बीशी पत्रव्यवहार केला की आम्हाला त्या ठिकाणी गतिरोधक पाहिजे. सातत्याने सर दोन वर्ष पण पाठपुरावा करत होतो की त्या ठिकाणी आणि एक बस स्टँडच्या इथे एक जो असं गतिरोधक आहे त्यासाठी आपण दोन वर्ष पाठपुरावा केला, पण त्यांच्याकडनं काही आपल्याला सहकार्य मिळत नव्हतं. म्हणजे ते नियमात बसत नाही सांगून चालढकल चाललेली. पण एक दुर्घटना सर अशी घडली की खालापूरमधील एका मुलाचा तिथे फाट्यावर दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर सर त्यांनी चार तासामध्ये येऊन तिथे गतिरोधक बसवला आणि त्या तो गतिरोधक बसवल्यानंतर तिथलं सर अपघाताचं प्रमाण जवळपास शून्यावर आलं.
ये आतमध्ये. ये आतमध्ये ये. आतमध्ये ये.
म्हणजे जो जीव जायचा ते प्रमाण पूर्णपणे थांबलेलं आहे. म्हणजे मी गतिरोधक आवश्यक आहे असं सांगताना कधी कधी गतिरोधकाचा अतिरेक होतो ते पण मान्य करेल, पण जिथे आवश्यक आहे त्या ठिकाणी गतिरोधक बसवले तर अपघातावर नियंत्रण येतं. तर त्याच संकल्पनेतनं सर सावरोली खारपाडा जो रस्ता आहे आता तो इंडस्ट्रीयल झालेला आहे, औद्योगिक वाहनं त्याच्यावरनं बऱ्याच मोठ्या प्रमाणात चालतात, ट्रेलर असेल, कंटेनर, मध्यंतरी एक गॅस टँकरसुद्धा तिथे पलटी झालेला. फार मोठी जबाबदारी पोलिसांवर होती, अग्निशमन दलावर होती, त्यांनी ती समर्थपणे पार पाडली आणि ती मोठं एक दुर्घटना टाळली. पण त्या दुर्घटना होऊ नये यासाठी काहीतरी करता येईल का हे तेव्हापासून सर माझ्या मनात होतं. आणि त्या रोडवर दोन ब्लाइंड स्पॉट असे आहेत की समोर येणं येणारं वाहन आपल्याला दिसत नाही आणि अशा वेळी म्हणजे जर किती तो चालक चालवण्यास सक्षम असेल, व्यवस्थित असेल तरी सम अपघात होण्याची शक्यता आहे. तर त्याला त्याची पूर्वकल्पना यावी यासाठी मी एक डोके सर आमचे जे आहेत कॅस्ट्रॉलचे अधिकारी यांच्याशी चर्चा केली. तर आमच्या मी जिथे सर सर्व्हिसला आहे त्या ठिकाणी हे मिरर बसवलेले आहे, जेणेकरून टँकर चालक, कंटेनर यांना त्याच्यातनं समोरून येणारं वाहन जे अगोदरच कळेल त्यांना की वळणावरती कुठलं वाहन आहे, एखादा पादचारी आहे का, एखादा गुरड गुरडवर आहेत का, ह्याची कल्पना त्यांना एक साधारण वीस फुटावरनं किंवा पंधरा फुटावरनंच येईल. अशा पद्धतीचे मिरर आहे. अवतल मिरर म्हणून, अवतल आरसा म्हणून बोलतात त्याला, बहिर्गोल आरसा आहे. जो योग्य अँगलमध्ये बसवला तर आपल्याला वाहन चालकांना एक चांगल्या प्रकारे सूचना मिळेल आणि अपघात बऱ्याच प्रमाणे टाळता येतील.
आज खालापूर पोलीस स्टेशन येथे दिलासा फाउंडेशन मार्फतीने प्रत्येक वर्षी जसं रोड सेफ्टी आणि इतर सामाजिक कार्यामध्ये नेहमी मदत असते, त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा दिलासा फाउंडेशन यांच्या वतीने त्यांचे मनोज कळमकर, प्रसाद अटक, श्री जगताप, श्री दत्ता शेंडगे, नरेंद्र डोकेसाहेब यांच्या मार्फतीनं वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमासोबतच पत्रकार म्हणून फक्त पत्रकारिता न करता इतर सामाजिक जाणीवेचं भान या नात्यातून वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणेच यावर्षी त्यांनी बहिर्वक्र आरसे हे पोलीस स्टेशनला भेट दिलेली आहे आणि त्याची जबाबदारी पण त्यांनीच घेतलेली आहे. म्हणजे इतकं मोठं काम ते करतायत, फक्त त्यांची भेट न न देता त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हीच ते बसवून घेऊ. निश्चितच आम्हाला हे कौतुकास्पद कामगिरी आहे त्यांची. आम्हाला नेहमीच त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मदत राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी रोड सेफ्टी या याबरोबरच सामाजिक देणं आणि सामाजिक जाणीव याची त्यांना अत्यंत त्यांच्या मनावर ठासून भरलेलं असल्याचं दिसून येतं. असं सहकार्य आम्हाला त्यांचं यांच्याकडून मिळत राहो आणि आम आम्हीही आमच्या ड्युटीसोबत सत आमचं काम सत्कर्मी लाव लागावं अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
हां, तर जे दिलासा फाउंडेशन जे संस्था आहे त्यांच्या वतीने मी अ, त्यांना ब्लाइंड स्पॉट कसे आपल्याला कमी करता येईल आणि आप- त्याच्यामुळे होणारे जे अपघात आहे ते कसे काय कमी करता येईल, त्याच्यासाठी मी मिरर मिरर हे डोनेट केले आहेत. कॉन्व्हेक्स मिरर बोलतात त्याला. तर अ, ते मी दिलासा फाउंडेशन थ्रू रोडवरती लावण्याचे अ, अ, सांगणार आहे. त्याच्यामुळे कसे अपघात कमी होऊ शकतात ब्लाइंड स्पॉटमुळे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.